नमस्कार. खास आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव आज मी घेऊन आलेले आहे आपल्यासाठी पांडुरंगाचे छान असे भजन. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. भक्त प्रल्हादाच्यासाठी नरसिंह झाला, द्रौपदीच्या संकटकाळी धावून आला. भक्त प्रल्हादाच्यासाठी नरसिंह झाला, द्रौपदीच्या संकटकाळी धावून आला. वस्त्र पुरविले देवा नाही त्याला ठाव रे, वस्त्र पुरविले देवा नाही त्याला ठाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. संत गोरा कुंभार चरणी तुझ्या लागला, मातीमध्ये तुडविले आपुल्या बाळाला. संत गोरा कुंभार चरणी तुझ्या लागला, मातीमध्ये तुडविले आपुल्या बाळाला. तरी नाही वाचाविले देवा तुझे ठाव रे, तरी नाही वाचाविले देवा तुझे ठाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. संत नामदेवाने गुरु नाही केला, जनी मने नामदेवा तसाची राहिला. संत नामदेवाने गुरु नाही केला, जनी मने नामदेवा तसाची राहिला. गुरुविन चेला नाही, नाही त्याला ठाव रे. गुरुविन चेला नाही, नाही त्याला ठाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.